नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी आवक आली आहे तीनशे चोपन्न क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. अमरावती आवक आली आहे चार हजार पन्नास क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार दोनशे एक रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली आहे दोन दोनशे बारा क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे त्र्याऐंशी रुपये जात आहे लोकल सोयाबीन. लातूर मुरुड आवक आली आहे पन्नास क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये.